सूर्यचंद्र तारे सारे मिळून जयघोष करती, नभी सूर्यचंद्र तारे सारे मिळून जयघोष करती, त्रिखंडात गाजत राही अशी शाहू महाराजांची कीर्ती, अशी शाहू महाराजांची कीर्ती. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रेवा महादेव कुंभार, इयत्ता सातवी अ ची विद्यार्थिनी. आज आपणासमोर राजर्षी शाहू महाराज यांच्याविषयी बोलणार आहे. राजर्षी शाहू महाराज हे कोल्हापूर संस्थानचे छत्रपती व थोर लोकराजे होते. त्यांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कागल येथील घाटगे घराण्यात झाला. त्यांचे मूळ नाव यशवंत, आईचे नाव राधाबाई व वडिलांचे नाव जयसिंगराव घाटगे असे होते. सतरा मार्च अठराशे चौऱ्याहत्तर रोजी चौथे शिवाजी महाराज त्यांची पत्नी आनंदीबाई यांनी यशवंताला दत्तक घेतले आणि त्यांनी त्यांचे शाहू असे नामकरण केले. शाहू महाराजांनी कला, कृषी, उद्योगे, क्रीडा इत्यादी क्षेत्रांमध्ये मोलाचे कार्य केले. त्यांनी समाजाला शिक्षणाशिवाय तारणोपाय नाही असा संदेश दिला. दुर्दैवाने सहा मे एकोणीसशे बावीस रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्या राजर्षी शाहू महाराज हे लोककल्याणकारी राजा होते. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.